लोकशक्ती न्यूज, सत्याचा वेध घेणारं आपलं हक्काचं चॅनल.
नमस्कार प्रेक्षकांनो, लोकशक्ती डिजिटल न्यूजमध्ये आपले स्वागत. प्रेक्षकांनो, विधानसभेच्या निवडणुकीचा प्रचार आता शिगेला पोहोचला असून ग्रामीण भागात प्रचारसभा, घोंगडी बैठकीचा सपाटा सुरू आहे. महायुतीचे उमेदवार डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी प्रचारात आघाडी घेतलेली दिसून येत आहे. त्यांच्या प्रचाराचा झंझावात जोरदारपणे सुरू आहे. पालकमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत आज मंगळवारी भूम तालुक्याच्या दौऱ्यावर आहेत. त्यांनी सकाळी चांदवड, घाटनांदूर, डुक्करवाडी, भवानवाडी, पाडोळी, मात्रेवाडी येथील पदाधिकारी ग्रामस्थांशी सुकटा या ठिकाणी आयोजित सभेत संवाद साधला. या कार्यक्रमादरम्यान विविध भागातील गावातील बहुसंख्य युवकांनी डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. सभेच्या प्रारंभी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सभेला पालकमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी संबोधित केले. पाहुयात काय म्हणाले ते.
बँका झाल्या, सोयाबीनच्या आपल्याला फॅक्टऱ्या काढायच्या आहेत तेलाच्या, तीच चर्चा परत. कारण सोयाबीन आपली पोती भरली की भाव साडेतीन हजार झाला, आडतेवाला येतच नाही त्याच्या पुढं, टाक म्हणतो नाही तर गोडाऊनला भर भाडं, जेव्हा भाव येईल त्यावेळेस काढ तुझं. आपल्याला एवढा दम नसतो शेतकऱ्याला. मजूर दारात, खतवाला दारात, पेटवाला दारात, शाळांच्या फिया पोर पोरांच्या ती शाळा पोरग आपल्या घरात, सगळ्या चिंता लागून राहतात. आणि मग त्याच्यावरती उपाय म्हणून आपण महादेव दादाला सांगितलं, दादा आम्हाला सहकार्य करा, आपल्याकडं सगळं टॅलेंट आहे, दुधाची तुम्ही लोक आहे, तेलाचा आपला महादेव दादा महाराष्ट्राचा डीलर आहे नाही का, सोयाबीन आपण पिकवतोय, झालं फक्त मी पोस्टमनचं काम करायचं आहे, महादेव दादाला समोर आणायचं, कमी पडलेला पैसा मी द्यायचा, शेतकऱ्याचं सोयाबीन साडेतीन हजार भावच्या ऐवजी पाच हजार शंभर रुपये भाव देतो म्हणून सांगितलं महादेव दादानी पहिल्याच वेळेस. चिंता करायचं काय कारण नाही, ते बी वर्षा दोन वर्षात आपला विकास काय करायचा ह्याचं नियोजन ठरलेलं आहे. दुधात आपलं कमी पडतोय, दूध उभा करायचं, पाणी आणलं, शब्द दिला पाणी आणलं, बागायत करायचं आहे, ऊसासाठी साखर कारखाने आहेत, भैरवनाथचं युनिट एक सोनारीचं आहे, हजार दीड हजार पोरं तिथं नोकरीला आहेत. शिवशक्ती आपला बंद पडला होता, हे काय डायरेक्टर समोरच आहेत, तुम्हीच दिला ना चालवायला, दिला का नाही? दोन हजार तेरा पासून चालतंय का नाही? चांगला चालतोय, तिथं शे पाचशे पोरं कामाला आहेत. आता बोरकर त्याचा इंदापूरचा बंद पडलाय, बारा तेरा वर्ष झाली, दोन महिन्यात चालू करतोय, धुराट पेटवतो, शे पाचशे पोरं तिथं नोकरीला लागतील. तेरणा बंद होता पंधरा वर्ष, सगळ्यांनी बघितलंय, आहे की नाही? दोन हजार तेवीस ला मागच्या वर्षी चालू केला की नाही डोकीचा, तिथं हजार दीड हजार पोरं. नोकरीची साधना माझ्या पोराच्या हाताला काम देण्याचं काम करतोय. आणि मग समोरच्याने सांगावं स्वतःच्या भावाला स्वतःला तरी रोजगार आहे का?
रोजगार होता, आमदाराचा पगार चालू होता, ते बी तुम्ही मागच्या वेळेस एकोणीसला बंद करून टाकला मला निवडून देऊन. केलं का नाही? म्हणजे सगळे बेरोजगारी. मग ह्या पद्धतीचं जर व्हिजन नसेल, हे करणं नसेल, आता प्रत्येक शेतकऱ्यानं, माझ्या प्रत्येक माझ्या लाडक्या बहिणीनं, माझ्या ताईनं, माता भगिनीनं, तरुण पोराने एक डोक्यात घेतलं पाहिजे, मी माझं कुटुंब, आमचा विकास, माझ्या गावाचा विकास, माझ्या तालुक्याचा विकास, मग जिल्हा, मग राज्य, मग राष्ट्र, हे ठेवलं पाहिजे डोक्यात. आणि हे जर केलं तरच आपण विकासाचं एक धोरण आहे ते फास्ट. पंचवीस वर्ष कोणीच बोललं नाही, पंचवीस वर्ष विकासाबाबतीत ब्रश शब्द काढत नाही. हे माझा मामा, काका, सगा, सोयरा, नातं, त्याची पोरगी तिकडं, त्याची सून तिथं, त्याचं तिकडं साडू आहे, तो त्याचा मेहुणा आहे, असल्यावरच मतं द्यायची. हे काय पद्धत आहे ही नवीन असलं? बंद करून टाका हे असलं. मी जर विकास केला नाही तर मला सुद्धा तुम्ही शिवच्या आत येऊ देऊ नका, हे ध्यानात ठेवा. लाड नंतर पाहुणा म्हणून दोन घास जीव घालू, पण विकासाच्या आड तुम्ही यायचं नाही, हे पहिलं ठणकावून सांगणं शिका, तरच आपला विकास होईल. आणि मला वाटतं म्हाताऱ्याने जर नाही बोललं तर माझ्या आता ही पोरं ऐकत नाहीत कोणाचं. म्हाताऱ्याला दम देतात, ए आज चल, आज चल, बघतो आम्ही काय करायचं. हे असं पाहिजे. म्हणजे विकासाला पहिली प्रायोरिटी, विकासानंतर जे असेल ते, तरच मागासलेला जिल्हा, आकांक्षित जिल्हा, हे जे विरोध आहे ना आपल्या जिल्ह्यावरती गेले चाळीस पन्नास वर्ष, ते कुठेतरी पुसून टाकूया सर्वांच्या सहकार्याने, आणि कुठेतरी सुखाचे दोन दिवस येते. नाहीतर आज बघा घरटी एक एक पोरगा आपलं मुंबई, पुणे, ठाण्याला ती गेले का नाही पोटासाठी, गेले का नाही, हौसाने गेले का, फिरायला गेले? मग ही देण कुणाचे, का गेली पोर आपली? आज तिकडनं महिन्याकाठी पाच हजार दहा हजार त्याच्या कुवतीप्रमाणे पाठवतोय, त्याच्यात मजुरी खत काय असेल ते खुरपानं बिरपानं करतो आणि आपण आपलं जगतोय. किराणा मालाचं काय दुकानदार उधार देणार की फोन करायचा, आला का पाठव की पैसे जरा, ते किराणा माला देत नाही, असंच चाललंय का नाही सांगा. मग हे कुठंतरी बंद व्हायला पाहिजे. हे आपलं दुःख हे आहे. आणि एवढं बारीक लक्ष देऊन माझ्या मुख्यमंत्र्यांनी माझ्या लाडक्या बहिणीला दीड हजार रुपये द्यायला चालू केले. महाराष्ट्रभर द्यायचे आहेत, एका गावाला द्यायचे आहेत का? हा, दोन अडीच कोटी माझ्या माता भगिनीच्या खात्यावर पैसे यायला लागले, त्याची बी चेष्टा केली काँग्रेसवाल्यांनी. का केली? दीड हजार म्हणले, ते चहाला दीड हजार काय, कारण त्यांचा चहाचा कप आणि दारूची बाटलीच दीड हजार आहे. आलं का लक्षात? त्यांना ह्याचं महत्वाचं नाही माझ्या दीड हजाराचं. आणि मग तो काँग्रेसवाला उच्च पदावर असणारा राज्यातला नेता हायकोर्टात केस टाकली, हे रद्द करा म्हणून, लाडकी बहीण योजना रद्द करा. कोर्टानं फेटाळलं. आणि मग त्यांचे लाडके राजपुत्र आले महाराष्ट्रात गेले आठ दिवसापूर्वी मुंबईमध्ये, बरोबर आहे. आणि महाराष्ट्राच्या जाणत्या बरोबर राजाबरोबर सभा घेतली, सांगितलं ये तो योजना अच्छी है, वो दो हजार डेढ़ हजार दे रहे हैं, अगर हमारा मविआ का शासन आएगा तब हम तीन हजार देंगे. पहिली फेकून दिली ती, चिडवलं, माझ्या माता भगिनीच्या माझ्या बहिणीची थट्टा केली आणि पुन्हा योजना आम्ही लागू करू. हे काय म्हणजे योजना माझी चांगली आहे, त्याच्यातलं चांगलं घेऊ, हे सर्टिफिकेट त्या युवराजानं सुद्धा दिलं. आम्ही जे जे करतोय त्या प्रत्येकाची कॉपी करून त्यांच्या जाहीरनामात तेच आहे. माझी लाडकी बहीण योजना आम्ही दीड देतोय, त्यांनी तीन म्हणते. माझ्या मुख्यमंत्र्यांनी परवा डिक्लेअर केलं, दीड आहे ना एकवीसशे केलं, म्हणले का नाही? वचन दिलं तुम्हाला. दुसरं, माझी लाडकी लेक शिक्षणापासून वंचित, के जी पासून पीएचडी असेल, एमबीबीएस असेल, एमबीए असेल, इंजिनिअरिंग मोफत शिक्षण करून टाकलं. तिचं फी महाराष्ट्र शासन भरत आहे, केलं. पुढची घोषणा माझ्या मुख्यमंत्र्यांनी माझ्या लाडक्या भारताच्या पंतप्रधानाच्या समवेत केली, उपमुख्यमंत्र्यांनी फडणवीस साहेबांनी धुळ्याला काय केले, सव्वीस तारखेला ज्यावेळेस महायुतीचं सरकार प्रस्थापित होईल त्या पहिल्याच कॅबिनेटमध्ये माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्याचं संपूर्ण कर्ज माफ करणार. जाहीर केलं की नाही? बघितलं की नाही तुम्ही? आणि माझं शासन, महायुतीचं शासन, आमचे पंतप्रधान, आमचे मुख्यमंत्री जे आम्ही बोलतो तसंच वागतो, त्या ठिकाणी थापाबाजी नाही. काय व्हायचं असेल ते होऊ द्या, कारण आम्ही त्या ठिकाणी डगमगत नाही. त्याचं कारण आमची कुठलीही योजना असेल त्या योजनेला साठ टक्के निधी आम्हाला केंद्र शासन देतं, चाळीस टक्के निधी आमचा महाराष्ट्राचा असतो. आम्हाला चिंता करायचं कारणच नाही. पण जर तुमची डोकी फिरली, विचित्र वागले लोकसभेसारखे आणि महाराष्ट्रातलं महायुतीचं सरकार जर घालवायचा प्रयत्न झाला, मला वाटतं ह्या सगळ्या योजना बंद पडतील. हे ध्यानात ठेवा, सजग राहा. आज धरणाची कामं चाललीत, पाईपलाईनची कामं चाललीत, पाण्याचं काम चाललंय, एक्सप्रेसवेची कामं चाललीत, रेल्वेची कामं चालली आहेत, मोठमोठी कामं चाललेली आहेत. ह्याचा प्रचंड मोठा निधी, लाखो कोटीचा निधी आज भारत सरकार आपल्याला देते. का? तर हे सरकार केंद्राच्या विचाराचं सरकार आहे म्हणून. जर केंद्राच्या विचाराचं, समविचाराचं सरकार जर आपण नाही आणलं तर त्याच्यासारखा पापी आपणच आहे. कारण या सगळ्या योजनेपासून आपण अलिप्त राहू, आपला महाराष्ट्र दहा ते पंधरा वर्ष पुन्हा मागं जाईल. सजग राहा, डोळ्यात तेल गारून राहा. कुणी बुद्धिभेद करेल, नाही नाही विश्वाया धारा भावनिक नाही, पूर्वी असंच होतं की मागं असंच केलं की, अरे बाबा आता गरज नाही तुझी, केंद्राचे पैसे येत आहेत आम्हाला. आज मुख्य पंतप्रधानाच्या ह्याच्यातनं सहा हजार रुपये माझ्या शेतकऱ्याच्या खात्यावर पडतात, मुख्यमंत्र्याचे सहा हजार पडतात, माझ्या लाडक्या बहिणीचे दोन जर घरात महिला असतील, सासू सून किंवा मायलेक जावा जावा, ते तीन हजार, अठ्ठेचाळीस आणि हे बारा हजार, एवढे पैसे वर्षाला माझं सरकार प्रत्येकाच्या खात्यावर टाकतंय. असं वाहत येत नाही ते ह्यानं दोन काढले, त्यानं चार काढले आणि शेतकऱ्याच्या हातात तिथं पाचच पैसे मिळाले असं नाहीये. डायरेक्ट ऑनलाईन पेमेंट माझ्या लाडक्या बहिणीच्या आणि माझ्या शेतकऱ्याच्या खात्यावर जातं. मग एवढं मोकळं ढाकळं आपल्या हिताचं आपल्यातल्या माणसाचं सरकार असताना बाकी विचार करायची गरज काय आपल्याला? आणि म्हणून आपल्याला जर टिकायचं असेल, आपल्याला जगायचं असेल, आपल्याला विकास करायचा असेल तर येत्या वीस तारखेला आपण धनुष्यबाणाच्या चिन्हापुढचं बटन दाबून विक्रमी मतानं आपल्याला विजय करणं गरजेचं आहे. माझ्यासाठी नव्हे, आपल्या पुढच्या पिढीसाठी, लेकराबाळासाठी.